पुढची बातमी बघूयात. काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रशांत जगताप यांनी पुण्यामध्ये काँग्रेस भवनाला भेट दिली. जगताप काँग्रेस भवनामध्ये आले आणि त्यावेळी कार्यकर्त्यांमध्ये वेगळा उत्साह पाहायला मिळाला. अनेक इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी मिळावी म्हणून कार्यालयामध्ये गर्दी केली. महाविकास आघाडीत काँग्रेस मोठा भाऊ म्हणून जास्तीच्या जागा मिळाव्यात अशी इच्छा यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आणि या कार्यकर्त्यांशी आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी संवाद साधला. बघूया.
काय सांगाल, कुठून आलाय आणि कुठल्या प्रभागातून इच्छुक आहात? कारण का मागील काही दिवसांपासून आपण पाहतोय की काँग्रेस कार्यालयात फारसा असा गोंधळ नव्हता किंवा कार्यकर्ते नव्हते. आता प्रशांत जगताप आल्यानंतर पुन्हा एकदा नवचैतन्य पाहायला मिळतंय.
अ, मी प्रभाग क्रमांक तेहतीस मधला उमेदवार आहे उमेश कोकरे, काँग्रेसमधनं लढू इच्छित आहे आणि आत्ता जे प्रशांतदादांनी निर्णय घेतला आहे त्याचं स्वागत करायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आमचे जे शहराध्यक्ष आहेत अरविंदजी शिंदे, ते बिकट परिस्थितीमध्ये पण लढत आलेले आहेत, परंतु आता बाकीचे जे इतर पक्षातले जे नेते आहेत त्यांना समजू लागलेले आहे की भाजपला जर कोणी विरोध करू शकतो, जे लोकशाही वाचवण्यासाठी जर कोण स्ट्रॉंग असा पक्ष आहे तर तो फक्त काँग्रेस आहे. त्याच्यासाठी आम्ही आलेले सर्व जे नवनिर्वाचित पदाधिकारी आहेत, प्रशांतदादा आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत करायला आलेलो आहोत.
निष्ठावंतांना न्याय मिळेल काँग्रेसमध्ये आता, कारण का निष्ठावंत म्हणून प्रशांत जगताप काँग्रेसमध्ये आलेले आहेत. न्याय मिळेल या सगळ्या प्रक्रियेमध्ये, कारण का तुम्ही देखील इच्छुक उमेदवार म्हणून तिकीट मागण्यासाठी आलाय.
नक्कीच न्याय मिळेल अशा आम्ही याच इच्छेने आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. कारण काँग्रेसने देशावरती देशा देशाचा जो आत्ताचा समतोल जो साधलेला होता आत्तापर्यंत तो काँग्रेसने साधला होता. आज जर बघितलं तुम्ही भाजप सत्तेवरती आल्यापासून जी महागाई असन, बेरोजगारी असन किंवा इतर अनेक गोष्टी असतील, आज जर तुम्ही बघितलं तर जी महानगरपालिकेची जी निवडणूक आलेली आहे त्याच्यामध्ये व्ही व्ही पॅट पण बंद केलेलं आहे. म्हणजे आता उमेदवारांना जर मतं पडत असतील तर ते क्रॉस व्हेरीफायच करू शकत नाहीत. तुमचं जे C C T V footage आहे ते पण बंद करण्यात आलेलं आहे. ते बंद म्हणजे चोपन्न दिवसाच्या आत ते डिलीट होणार आहे आणि असं कुठलंच न्यायालय नाही की जे चोपन्न दिवसाच्या आत निर्णय देईल. तर ही जर लोकशाही वाचवायची असेल तर नक्कीच काँग्रेस हा पक्ष या ठिकाणी क्षमतेने पुणे महानगरपालिकेने उभारण्याला दिसेल.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.